बचा. अरे दोघी नका बसू ना शौर्या, दुसऱ्या गाडीवर बस तू, चल तुझ्या. हां बचा तिकडे बचा. आमच्या शौर्याला आर्या जिथे बसते तिथेच बसायचं असतं. बाय. भूर चालले तुम्ही? शौर्या कुठे चालले तुम्ही? भूर भूर चालली शौर्या. बाय. शिकली आर्या, शिकली बरं का गाडी चालवायचं. हं. आमच्या शौर्याला काही करमत नाही बघा, आर्याशिवाय तिला अजिबात करमत नाही. अरे पडली ग माझी आर. उठ उठ उठ, चल उठ उठ उठ, बस परत. बचा बचा. Yes good girl. बस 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 ना आर्या, बचा. ओके, गाणं लावून बसायचं होतं. चला भूर चालले आर्या शौर्या, बाय. कुठे चालले तुम्ही भूर? Bye bye Arya Shaurya. ये डुचुम करा, डुचुम डुचुम, गाडी गाडी डुचुम करा. अगं नुसते गाणे नसते वाजवायचे, त्यात चालवायचे पण असते. शौर्या ते बघ आर्या कशी चालवते बघ. अगं तू तिच्या याच्यावर नको बसू शौर्या. हां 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 बूम. तुझी तुझी खेळ तू. बाय. तुझ्या तुझ्या गाडीवर बस तू, इकडे बस, तिला नको ओढू आर्या. शौर्या आर्या नको ओढू बाळा. डिशुम डिचुम झालं डिचुम. हां बुम दुशुम. शौर्या एवढं जोरात नाही करायचं. बुम बुम दुचुम. शौर्या बस तुझ्या गाडीवर बस, चल इकडे. हां बचा बसा. हां बाय. शौर्या भूर चालली हां आमची. बस तुझ्या गाडीवर, ऐकणारच नाही ती. बस ते बघा आमची आर्या हुशार आहे, लगेच तिला देऊन देते गाडी. बचा हां बचा आरू, तू बस त्याच्यावर बाळा, बचा. Yes good girl. Bye करा, चला सगळ्यांना बाय करा, बाय करा. Flying kiss. Arya bye कर बाळा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.